रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यातील गुड्डापूर सोरडी रस्त्यावर अपघात. माननीय तुकाराम बाबा यांनी केली मदत. कवठेमहांकाळ येथील महिलेचा मृत्यू. जत तालुक्यातील सोरडी गुड्डापूर या रस्त्यावर आज दुपारी मोटरसायकलचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये कवठेमहांकाळ येथील मंदा माने, वय वर्षे 55, या महिलाचा जागीच मृत्यू झाला असून ही घटना समजताच मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना तातडीने माडग्याळ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. तुकाराम बाबा नेहमी अशा पद्धतीने ज्या ठिकाणी अपघात होईल त्या ठिकाणी मदत करतात. आजही त्यांनी तातडीने सर्व कामे सोडून तातडीने आपल्या स्वतःच्या गाडीत आणून त्यांनी माडग्याळ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जखमींना या ठिकाणी दाखल केले. या त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल मात्र जत तालुक्यातून सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
9561
हां.
556687.
ते बघून पोटात दुखायलं. कसले पडलं ते कापड टाकून बघितलं ना?
ते बघितलं.
Hello.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.